पुढे कसं जातो?
मी बरोबर आहे, तुला काय पहिला काय बरोबर.
हे प्रवीण पाणी नाही सोडत आता.
नाही काल बोललो असतं तर आला तू असंच तरी झाला असता.
हां काय ग बस, तुम्हाला कालच बोललो मी, खेकड्यांना पण जायचं होतं, काल सांगितलं होतं.
आता कुठनं जातो मध्ये
खेकडा जाऊया का माशांना आता, आणि आठ वाजता निघूया मग. पण पाणी थंड असेल
तू आता आतमध्ये आलास ना की तुला टायमिंग कळत पण नाही.
ते तर आहे ना. अरे थंड आहे पाणी.
अरे अरे
जागा नाही.
तिकडनं असं जाणार
मी काही नाही या ठिकाणी आलो ना.
आणि
अगा कोसाळशी हळू खाली बघ.
पुढे कसं जातो बघतो ना.
काय
मित्रांनो पाणी बघा आता कमी झालं पहिल्यापेक्षा,
हो तिथं जा.
कशाला
पण धरणाचं पाणी आता सोडत नाही जास्त, त्यामुळे.
वाटतंय म्हणजे टँकर बरोबर नको नको एवढं सपोर्ट द्यायला तर हँग झालं वर. नाही भिजले तरी वाटतं.
अरे शूज काढून घ्यायचं ना मग हातात, पडलास तर उगं झालं, भिजवलास ते मग ते बघ भिजलाच.
तळातच भिजल काय नाही.
कुठं काय ऐकायला परत काय
चला आता आपण चाललोय इथे नारळीच्या बागेमध्ये.
लावून भिजलं
मी तुला जो कसं शकतो तो असं बोलला.
हे बघ.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश गुरव आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. नदीमध्ये आता आणि चाललोय आम्ही बागेमध्ये, काजूची बाग आहे इथे, त्याच्यामध्ये चाललोय. आपल्या अगोदरचे व्हिडिओसुद्धा आहेत त्या काजूच्या बागेतले त्या. तर आता आपण तिथे चाललोय, जरा बघून येऊ फिरून वगैरे, मोर वगैरे आलाय का ते जरा बघून येऊया. नदीचं पाणी कमी झालं, माशांना यायला पण चांगलं आहे, बेटर. आता
काल विशाल आला होता ना, मग मी सोडून आलो. विजय बाईक घेऊन गेलो मी पाचला गाडी घेऊन थोड्या रत्नागिरीत गेलो. मग तो भेटला मला शिरी वाटेवर, त्याच्या गाडीत आला ना पाचलपर्यंत. आला आला मला म्हणतो सोडून ये. मला काय एका विषय माहीत नाही.
आता काढतील ना हे.
हा पुढच्या महिन्यात.
हां मित्रांनो, ही सगळं ना हळद आहे,
नंतर मला सांगायला लागला.
आता पुढच्या महिन्यामध्ये सर्व काढणार आहेत. आणि आपण खेकडे पकडण्यासाठी या ठिकाणी यायचो, या ठिकाणी. आता इथे पूर्ण जंगल झालं आहे. इथे आपण ते भरणी वगैरे लावायचो ना ते इकडे. आंब्यांना मोर आलाय की नाही रे? आलाय ना. हे कलंबाचे आलाय. रायवली आंब्यांना कुठे? हे कलंबाचं आहे इथे. हां, कलंबाच्या आंब्यांना आलाय मोर इथे.
हे काजूचं
इथे काजूचं झाड आहे.
हे वाट केलेलं आहे. हे बघ, हे
चला पुढे जाऊन जरा बघू. खूप असे मोठे आहे बाग पुढेपर्यंत.
काढायचं काय चालू आहे का? हे परवा दिवशी आम्ही हे लावलेलं कटर मशीन.
काय
माणसं नाही असणार आहे तेवढी. दीडशे रुपये वरंडा आहे. दहा वरण काढलं तरी भरपूर झालं.
काढायचं ना मग,
त्या म्हशीवाले आहेत ना,
दिवसभर उन्हात नाही यायचं, संध्याकाळी येऊन काढायचं.
दिवसात ना तू आहे ना हा चार जरी वरंडी काढला ना आपण ते काय घर
ते काय पुढे आहे घर.
प्रकाश भाई,
इथून ना शॉर्टकट रस्ता होता तिकडे जायला, म्हणजे संसारवाडीच्या इथे बाहेर जायचो.
गोणी कितना लगेगा और?
काळा का झाला इथे मोर?
ताला मारो या सामान वामान अंदर अभी अच्छा हो गया जरा नजदीक।
वो चप्पल काट के जाओ. हाँ भी साथ.
वीडियो कॉलिंग करके दिखाओ मंगेश को. नहीं, वो सुबह और क्या मालूम है, वो अन्ना का जो रूम उधर घर बांधा है देखो, ट्रैक्टर लादी आगे का लादी है, ये ट्रैक्टर है, घर का पूरा प्लास्टर करने का
हे कसे शेणबीन
भारी एकदम लादी बिदी घालून झाले, राहू शकतात येऊन आता इथे.
और लादी लगाने का. और आपको टाइम कभी मिलेगा वो कभी किधर है? ये बाजू में, घर के बाजू में नहीं है, सामने.
मित्रांनो इथून नजारा बघा काय वाटतोय, मस्त एकदम सीन, मस्त एकदम वाटतोय. मित्रांनो या बाजूला पण काजीची बाग आहे. पुढे पुढे चालतोय. हा बे
नाही.
मी येत नाही पुढे, आता इधरच थांबतो. चला आता एक घर दाखवतो आतून. इकडे काय आहे, छोटासा रूम आणि हॉल. काजीच्या बागेच्या मध्येच बरोबर एक घर बांधलंय. हवेशीर
हॅलो, ते चार बॉक्स उरलेत बघ त्याच्या इथे, मग ते रिटर्न करा. पॅ झालं पण काम परत वाढवलं मी.
कोणी ओळखत नाही.
हां, ते लादीचं पॅ वाळू रिटर्न कुठं करणार आणि इथं ठेवली तर वेस्टेज अशीच खराब होऊन जाणार.
कोणाला कोणाला शिकवते?
हां, बाहेरून पण ना परत आता तो हे मागवायचं सिमेंट गोण्या दोन. हां हो, तिथंच त्याच्याशी बोलत होतो ना.
भाजी वगैरे संपली ती केलेली ती.
काय नाही.
चल जाऊया.
शेवटी मला बुट्ट भिजवूनच जायचं.
मग इथंच उडी मार ना इथं,
हट.
त्या साईडला पोहत ये.
पाणी थंड लागायला लागलं आहे आता. हे वरती उड्या मारतात पातका आहेत का रे छोटी छोटी?
हा.
संध्याकाळची मारतात
हां ते काय वरती येतात पाण्याच्या.
थोडी. घाबरते निसर्ग देव पण.
मासे वगैरे आहेत मित्रांनो, रात्री चालू तर भेटू शकतात.
आता कोंबडी आणल्याला पण वेळ लागेल जरा.
एक दिवस अजून राहिलो असतो तर खेकड्यांना आलो असतो, पण आज चाललो आहे मी मुंबईला, कारण सुट्टी संपलेली आहे माझी आता.
हा, अरे वाम गेली.
हा ना, पण पकडायला तू नाही ना इथे.
तुला खोटं वाटतं ते व्हिडिओ मध्ये बघ आता.
चला आता जाऊया.
आणि या.
मित्रांनो मी काजूच्या बागेतून वगैरे फिरून आलो.
ह्याची गाडी आणला की दत्ताची गाडी आणला की ही गाडी.
काजूच्या झाडांना मोहर आला आहे पण, आणि कलमाचे आंबेसुद्धा आहेत, यावर्षी भेटतील, पण रायवळी आंबे वगैरे ना कुठेच नाही आहेत, मोहरच नाही आला आहे कुठे.
अरे कोळशात आहे ना. गाडी पण पाहिजे एक नंबर गाडी. आम्ही नेऊन दिली.
त्यामुळे यावर्षी पण रायवळी आंब्यांचं काय वाटत नाही भेटतील मेमध्ये आल्यावरती.
तोच दत्ताची गाडी सोडायला येणार ना.
चला आता मी सुद्धा चाललो आहे मित्रांनो घरी. आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो आहे, कारण मला रात्रीच्या ट्रेनने आता जायचं आहे पुन्हा मुंबईला.
तो चाललाच घेऊन.
तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जास्त मोठा नाही आहे, पण बघू आता नेक्स्ट टाईम कधी भेटेल यायला तेव्हा आपण पुन्हा व्हिडिओ शूट करू. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या.